नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र M B B S B D S पहिल्या राऊंडची सिलेक्शन लिस्ट जाहीर झालेली आहे. विद्यार्थ्यांना कट ऑफसुद्धा कळालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेले आहेत अशा संपूर्ण विद्यार्थ्यांचे श्री छत्रपती अकॅडमी पुणेमार्फत हार्दिक अभिनंदन. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेले नाहीत अशा विद्यार्थ्यांना पुढील राऊंडसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय. व्हिडिओचा विषय आहे की पुढील प्रवेश प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे. दरम्यान एम सी सीची एक महत्त्वाची नोटीस आलेली आहे, त्याचबरोबर फीस रेग्युलेटरी ऑथॉरिटी जी आहे त्यांची एक महत्त्वाची नोटीस आहे जे विद्यार्थ्यांना Admission घेताना अतिशय उपयुक्त ठरणार आहे. या संपूर्ण नोटिसेसचे अर्थ काय, त्याचं डिटेल ॲनालिसिस आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करतोय. सी ई टी सेलची ही वेबसाईट आहे. या ठिकाणी पाहू शकता की provisional selection list only for M B B S B D S courses CAP round one, म्हणजेच कॅप राऊंड वनचा M B B S B D एसची selection list C E T सेलच्या वेबसाईटवर उपलब्ध झालेली आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांना डाउनलोड सिलेक्शन लेटर हा ऑप्शनसुद्धा आता वेबसाईटवर आलेला आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना कॉलेजेस मिळालेले आहेत असे विद्यार्थी या इथे क्लिक करून आपलं सिलेक्शन लेटर जे आहे ते डाउनलोड करून घेऊ शकतात. सिलेक्शन लेटर हे Admission प्रोसेससाठी अतिशय महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे, त्यामुळे विद्यार्थी इथे येऊन सिलेक्शन लेटर डाउनलोड करून घेऊ शकतात. आणि प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट या ठिकाणी दिलेले आहे. पी डी एफमध्ये आपला नीट रोल नंबर सर्च केल्यानंतर जर तुमच्या नावापुढे एखाद्या कॉलेजचं नाव असेल तर याचा अर्थ तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे. जर तुमच्या नावापुढे चॉईस not available असं लिहून आलं असेल तर पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला कॉलेज मिळालेलं नाही असा त्याचा अर्थ होतो. आणि ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे ते इथे डाउनलोड सिलेक्शन लेटर डाउनलोड करून घेऊ शकतात. आता पुढे पाहूयात, काही महत्त्वाच्या नोटिसेस आलेले आहेत आणि काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. हे पहिल्या राऊंडचे कट ऑफ आहेत, ऑल इंडिया रँकवरून काढलेले आहेत. त्याच्यामध्ये थोडीफार तफावत असू शकते मार्क्समध्ये, कारण सेम मार्क्सला भरपूर विद्यार्थी यावर्षी आहेत, त्यामुळे हे पहिल्या राऊंडचे कट ऑफ आहेत, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेच असतील. त्याच्यानंतर आपण अतिशय महत्त्वाचा जो मुद्दा आहे, जो विद्यार्थी विचारणा करत आहेत की ई एम आर, म्हणजे काही विद्यार्थ्यांच्या नावापुढे ई एम आर असं लिहून आलेलं आहे तर काही विद्यार्थ्यांच्या नावापुढे ई एम डी असं लिहून आलेलं आहे. या दोन्हीचे नेमके अर्थ काय आहेत ते आपण समजून घेऊयात. याचं विद्या याच्यामुळे विद्यार्थ्यांचं काही नुकसान होतं का याविषयी सुद्धा थोडक्यात समजून घेऊयात. सर्वात पहिले आपण सुरुवात करूयात की ई एम डी विषयी, की ई एम डी म्हणजे काय. एखादा कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला ओपनमधून प्रवेश मिळाल्यामुळे त्याने त्या कॅटेगरीची एक जागा वाचवलेली असते, म्हणून तो त्या जागेचा डी म्हणजेच डोनर म्हणजेच देणारा ठरतो, म्हणून त्याच्या नावासमोर ई एम डी असं लिहिलेलं असतं. म्हणजेच इयर मार्किंग डोनर जो आहे ह्या विद्यार्थ्यांचे मार्क्स जास्त असल्यामुळं सी ई टी सेलमार्फत त्याला ओपनमधून सीट अलॉट केली जाते आणि त्याच्या कॅटेगरीची जी काही वाचलेली सीट आहे ती त्यांच्या कॅटेगरीतल्या दुसऱ्या थोडेसे कमी मार्क्स असलेल्या विद्यार्थ्यांना दिली जाते. ही जी काही प्रोसेस आहे ही सी ई टी सेलमार्फतच केली जाते. याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं कसल्याही प्रकारचं नुकसान नसतं. ज्या विद्यार्थ्यांना ओपन कोट्यामधून सीट दिलेली आहे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना, त्या विद्यार्थ्यांच्या नावापुढे ई एम डी असं लिहिलेलं असतं, म्हणजे ते विद्यार्थी इयर मार्किंग डोनर ठरलेले असतात. म्हणजे आपली कॅटेगरीची सीट त्यांनी वाचवलेली असते आणि ती सीट डोनेट केलेली असते आपल्याच कॅटेगरीतल्या थोडेसे कमी मार्क्स असणाऱ्या दुसऱ्या विद्यार्थ्याला. आता ज्या विद्यार्थ्यांना ओपनमधून सीट अलॉट झालेले आहे तो डोनर आहे आणि त्याची सीट ज्या विद्यार्थ्याला मिळते तो इयर मार्किंग रिसिव्हर ठरतो. म्हणजे त्या ज्या विद्यार्थ्याला ती सीट मिळते तो इयर मार्किंग रिसिव्हर ठरतो. रिसिव्हर जे आहेत ते विद्यार्थ्यांना सीट कशा मिळालेल्या असतात की एखाद्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला सी ई टी सेलमार्फत ओपनमधून सीट दिली जाते आणि त्याची जी सीट राहते ती विद्यार्थ्यांना त्या मिळते, म्हणून ते रिसिव्हर ठरतात. त्यांच्या नावापुढे इयर मार्किंग रिसिव्हर असं लिहून आलेलं असतं. याच्यामुळे विद्यार्थ्यांचं वैयक्तिक कुठलंही नुकसान होत नाही किंवा कॅटेगरीचे संपूर्ण बेनिफिट जे आहेत ते विद्यार्थ्यांना जसेच्या तसे लागू होतात. फक्त जे काही आपल्या कॅटेगरीमधून मिळणाऱ्या सीट आहेत त्या थोड्याशा इंटरचेंज होतात, कारण काही विद्यार्थ्यांचे मार्क्स खूप जास्त असल्यामुळे ते विद्यार्थी ओपन मेरिटमधून सुद्धा कॉलेजला बसत असल्यामुळे सी ई टी सेलमार्फत त्यांना ओपनमधून सुद्धा सीट अलॉट केली जाते. ते डोनर ठरतात आणि त्यांची वाचलेली जी कॅटेगरीतली सीट आहे ती ज्या विद्यार्थ्यांना मिळते ते विद्यार्थी रिसिव्हर ठरतात. याच्यामुळे विद्यार्थ्यांचं कुठलंही वैयक्तिक नुकसान किंवा ॲडमिशन संदर्भातलं कुठलंही नुकसान होत नाही. आता आपण पाहूयात की सी ई टी सेलचा रिझल्ट आल्यानंतर विद्यार्थी दोन भागामध्ये विभागले गेलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही, या विद्यार्थ्यांसाठी पुढील प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे याच्याविषयीचा डिटेल व्हिडिओ आपण काल आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. यूट्यूब चॅनलवर तो व्हिडिओ अवेलेबल आहे, कालचा व्हिडिओ आहे, विद्यार्थी त्या ठिकाणी जाऊन पाहू शकतात की दोन्ही विद्यार्थ्यांसाठी काय ऑप्शन आहे. थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये सुद्धा रिवाईज करूयात की ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना पहिला ऑप्शन आहे फ्री एक्झिट, म्हणजेच मिळालेलं कॉलेज विद्यार्थी सोडू शकतो, कॉलेजला रिपोर्टिंग करण्याची सुद्धा आवश्यकता नाही किंवा कॉलेजला व्हिजिट करण्याची सुद्धा आवश्यकता नाही. जर मिळालेलं कॉलेज विद्यार्थ्याला सोडायचं असेल तर विद्यार्थी घरबसल्या मिळालेलं कॉलेज सोडू शकतो आणि सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करू शकतो. तो झाला फ्री एक्झिटचा ऑप्शन. परंतु फ्री एक्झिट ऑप्शन घेत असताना विद्यार्थ्यांनी विचार करायचा आहे की आत्ता आपल्या हातामध्ये कॉलेज आहे, ते कॉलेज आपल्याला खरंच सोडायचं आहे का, कारण मेरिट खूप हाय गेलेलं आहे, सेकंड राऊंडला आपल्याला कॉलेज मिळणार आहे का, याचंसुद्धा कॅल्क्युलेशन विद्यार्थ्यांनी करून फ्री एक्झिट हा ऑप्शन निवडायचा आहे. त्याच्यानंतर दुसरे दोन ऑप्शन आहेत ॲडमिशन आणि अपग्रेडेशन. या कंडिशनमध्ये मात्र विद्यार्थ्यांना कॉलेजला रिपोर्टिंग करणं मात्र मस्ट आहे. विद्यार्थ्यांना कॉलेजला जावंच लागतं, ओरिजिनल डॉक्युमेंट, त्याचबरोबर डी डी, कॉलेजच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये दिलेले डॉक्युमेंटचे झेरॉक्सचे सेट, सॉफ्ट कॉपीमध्ये जर कॉलेजनी डॉक्युमेंट मागवले असतील तर पेनड्राईव्हमध्ये सॉफ्ट कॉपी घेऊन विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी रिपोर्टिंग करावंच लागतं. सर्वात आधी विद्यार्थ्यांनी सिलेक्शन लेटर डाउनलोड करायचं आहे सी ई टी सेलच्या वेबसाईटवर जाऊन. त्यानंतर आपल्याला जे कॉलेज मिळालेलं आहे त्या कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. त्या ठिकाणी ॲडमिशन सेश ॲडमिशन सेक्शन असेल ऑफिशियल वेबसाईटवर, त्या ठिकाणी क्लिक करून यू जी ॲडमिशन सेक्शनमध्ये गेल्यानंतर प्रत्येक कॉलेजच्या वेबसाईटवर ॲडमिशन संदर्भातल्या गाईडलाईन संदर्भातलं इन्फॉर्मेशन ब्रोशर विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी अवेलेबल होईल. ते इन्फॉर्मेशन ब्रोशर डाउनलोड करून त्याच्यामध्ये जी काही डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे त्या क्रमाने डॉक्युमेंट्स लावायचे आहेत. जे काही डिमांड त्यांनी केलेले आहेत त्या संपूर्ण डिमांड्स पूर्ण करून ॲडमिशनसाठी तयारी करायची आहे. जर कॉलेजच्या वेबसाईटवर कुठलीच माहिती सापडत नसेल तर विद्यार्थी डायरेक्ट कॉलेजच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात. हे कॉन्टॅक्ट नंबर कुठे मिळवायचे आहेत तर सी ई टी सेलच्या वेबसाईटवर सर्च इन्स्टिट्यूट हा टॅब दिलेला आहे वर, त्यावर क्लिक करून आपण एम कुठल्या कॉलेज मिळालेला आहे, एम बी बी एस आहे, बी डी एस आहे, तो कोर्स सिलेक्शन करून त्या ठिकाणी सी ई टी सेलच्या वेबसाईटवरून सुद्धा विद्यार्थी कॉन्टॅक्ट मिळवू शकतात. या संदर्भात आपण कालच्या व्हिडिओमध्ये डिटेल विद्यार्थ्यांना सांगितलेलं आहे की कसा कॉलेजचा कॉन्टॅक्ट नंबर मिळवायचा आहे. त्यानंतर डाउनलोड कॉलेजचं इन्फॉर्मेशन ॲडमिशन ब्रोशर डाउनलोड करायचं आहे, ते संपूर्ण व्यवस्थित वाचायचं आहे. त्याच्यामध्येच विद्यार्थ्यांना माहिती दिलेली असते की डी डी किती अमाऊंटचा काढायचा आहे, कोणाच्या नावाने काढायचा आहे, ते विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. डॉक्युमेंट प्रिपेअर करायचा आहे, रिपोर्ट कॉलेजला रिपोर्ट करायचा आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन किंवा अपग्रेडेशन करायचं आहे, ॲडमिशन म्हणजे मिळालेलं कॉलेज या विद्यार्थ्यांना यावर्षी फायनल करायचं आहे, अपग्रेडेशनसाठी जायचं नाही. मिळालेल्या कॉलेजविषयी विद्यार्थी फुल्ली सॅटिस्फाईड आहेत असे विद्यार्थी डायरेक्ट ॲडमिशन घेऊ शकतात. आणि स्टेटस रिटेन्शन फॉर्म जो आहे, जो आपण कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, तो विद्यार्थी भरून देऊ शकतात. ज्या विद्यार्थ्यांना अपग्रेडेशन करायचं आहे अशा विद्यार्थ्यांना सुद्धा कॉलेजला जाणं, रिपोर्टिंग करणं मस्ट आहे. त्या ठिकाणी ओरिजिनल डॉक्युमेंट, तुमचा डी डी, त्याचबरोबर झेरॉक्सचे सेटसुद्धा घेऊन ठेवले जातात. फक्त तुमच्याकडनं स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून घेतल्या जात नाही आणि पुढील राऊंडसाठी तुम्हाला चॉईस फिलिंगसाठी इलिजिबल केलं जातं. ह्या दोन कंडिशनमध्ये विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी जायचं आहे. अतिशय महत्त्वाचा आणखी एक की फीस रेग्युलेटरी ऑथॉरिटी जी आहे महाराष्ट्र शासनाची, यांची एक महत्त्वाची नोटीस आलेली आहे कॉलेजच्या डिपॉझिट संदर्भात की कॉलेजनी किती डिपॉझिट विद्यार्थ्यांकडनं घेऊ शकतात, त्याचबरोबर हॉस्टेल मेस कॉलेज कंपल्सरी करू शकत नाहीत, या संदर्भातली महत्त्वाची नोटीस आहे. तर त्यामुळे ॲडमिशनला जाताना ती नोटीसची प्रिंटसुद्धा आपल्या फाईलला विद्यार्थ्यांनी लावून घेऊन जायचे आहे. त्यामुळे तिथे जर तुम्हाला अडचण आली तर तुम्ही कॉलेजला ती नोटीस दाखवू शकता. फीस रेग्युलेटरी ऑथॉरिटीच्या वेबसाईटवर ही नोटीस विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल आहे. या ठिकाणी कॉलेजला काही बंधनं घालून दिलेले आहेत, विद्यार्थ्यांकडून कसल्याही प्रकारचे एक्स्ट्रा चार्जेस घेऊ नये अशा प्रकारच्या सूचना त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. त्याचबरोबर हॉस्टेल मेससुद्धा कॉलेजला कंपल्सरी करता येणार नाही असं सुद्धा याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थी ही नोटीससुद्धा आपल्या ॲडमिशन फाईलला लावून घेऊन जाऊ शकतात. या नोटीसमध्ये मॅक्सिमम डिपॉझिट एम बी बी एससाठी जे दिलेलं आहे ते पन्नास हजारापर्यंत आहे, त्याच्यावर कॉलेज डिपॉझिट घेऊ शकत नाही अशा प्रकारे त्यांनी ही नोटीस दिलेली आहे. डिपॉझिटच्या रेंजसुद्धा याच्यामध्ये दिलेल्या आहेत. एम बी बी एसचं कॉलेज असेल तर पन्नास हजार अप्पर लिमिट ठेवलेली आहे डिपॉझिटसाठी आणि बी डी एसचं कॉलेज असेल तर चाळीस हजार अप्पर लिमिट त्यांनी ठेवलेली आहे. याच्यावर कॉलेज तुमच्याकडून डिपॉझिट मागणी करत असेल तर त्यांना तुम्ही हा जी काही नोटीस आहे फीस रेग्युलेटरी ऑथॉरिटीची ही त्यांना त्या ठिकाणी लगेच दाखवू शकता. ही नोटीससुद्धा आपल्या फाईलला विद्यार्थ्यांनी लावून त्या ठिकाणी घेऊन जायचे आहे. त्याचबरोबर गर्ल्स फ्री एज्युकेशनचा शासनाचा जो काही जी आर आहे हा जी आरसुद्धा आपल्या फाईलला विद्यार्थ्यांनी किंवा विद्यार्थिनींनी विशेषतः लावून ठेवायचा आहे. त्या ठिकाणी कॉलेज जर तुम्हाला फ्रीशिप देत नसेल किंवा एक्स्ट्रा फीसची मागणी करत असेल तर तो जी आरसुद्धा तुम्हाला दाखवता येईल. हा जी आर विद्यार्थ्यांना किंवा विद्यार्थिनींना कुठे मिळेल ते आपण पाहूयात. हा जो काही जी आर आहे तो सी ई टी सेलनी सुद्धा आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर गर्ल्स एज्युकेशन संदर्भातला जो काही जी आर आहे तो आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर सी ई टी सेलनी दिलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की रिगार्डिंग ॲडमिशन फीस दोन हजार चोवीस पंचवीस हा जो काही जी आर आहे तो शासनाचा जशास तसा सी ई टी सेलनी सुद्धा आपल्या वेबसाईटवर टाकलेला आहे. दोन्ही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आपल्या फाईलला लावून विद्यार्थ्यांनी झेरॉक्स करून घेऊन जायचे आहेत. हा जी आर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, सी ई टी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा दिलेला आहे. हे सुद्धा तुमच्यासाठीचे अतिशय महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत. म्हणजे कॉलेजवर तुम्हाला कसल्याही प्रकारची अडवणूक होत असेल तर हे जी आर तुम्ही कॉलेजला त्या ठिकाणी दाखवू शकता. त्याच्यानंतर पुढे पाहूयात की रिपोर्टिंग संदर्भात रिपोर्टिंगचा जो काही टायमिंग दिलेला आहे सी ई टी सेलनी तो टायमिंग काय आहे तो आपण आता थोडक्यात पाहूयात की किती वाजेपर्यंत विद्यार्थ्यांनी आणि कोणत्या तारखेपर्यंत तिथे पोहोचायचं आहे ते सुद्धा आपण थोडक्यात पाहून घेऊयात. आणि त्या वेळेपर्यंत मग म्हणजे अगदी शेवटच्या दिवशी विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी पोहोचायचं नाही आहे. आपल्या हातामध्ये एक ते दोन दिवस पुढील राहतील याचा विचार विद्यार्थ्यांनी करायचा आहे. कॉलेजला एखादं डॉक्युमेंट्स तुम्ही घरून घेऊन जायला विसरले असतात तर ते घेऊन परत कॉलेजला सबमिट करण्यासाठी सुद्धा तुमच्या हातामध्ये वेळ असला पाहिजे. त्याचबरोबर तिथे कुठं ॲडिशनल डॉक्युमेंट त्यांनी सांगितलं असेल आणि ते तुमच्याकडे नसेल तर ते सुद्धा अरेंज करण्यासाठी तुमच्याकडे वेळ असला पाहिजे. रिपोर्टिंगसाठी जी काही लास्ट डेट दिलेली आहे ती पाच तारीख आहे सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. शक्यतो विद्यार्थ्यांनी तीन तारखेपर्यंत मॅक्सिमम आपलं रिपोर्टिंग कसं होईल याच्याकडे लक्ष ठेवायचं आहे, कारण पुढील दोन दिवस तुमच्यासाठी काही अडचणी आल्या तर अरेंज करण्यासाठी पुढे दोन दिवस असतात. बरेचसे विद्यार्थी अगदी शेवटच्या दिवशी रिपोर्टिंगला पोहोचतात आणि त्या ठिकाणी अडचण आली आणि साडेपाच वाजून गेलं तर सी ई टी सेलचं ॲडमिशन पोर्टल त्या ठिकाणी बंद होतं, त्यामुळे कॉलेजही काही करू शकत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांनी जितक्या लवकर आपल्या ॲडमिशनचं रिपोर्टिंग प्रक्रिया आहे पार पाडा पाडायची आहे तेवढ्या लवकर पार पाडली तर विद्यार्थ्यांना पुढे अडचणी येणार नाहीत. त्याच्यानंतर पुढे पाहूयात की आणखी आणि ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही अशा विद्यार्थ्यांसाठी सेकंड राऊंडचा वेट करण्याशिवाय दुसरा ऑप्शन नाही. हे विद्यार्थी डायरेक्ट सेकंड राऊंडच्या चॉईस फिलिंग करू शकतात. फॉर्म भरण्याची कसल्याही प्रकारची आवश्यकता नाही, डायरेक्ट चॉईस फिलिंग तुम्हाला करावी लागणार आहे. त्याच्यानंतर पुढे पाहूयात, एम सी सीने एक महत्त्वाची नोटीस दिलेली आहे, म्हणजे मेडिकल काउन्सिलिंग कमिटी जी ऑल इंडिया कोट्यासाठी काउन्सिलिंग प्रक्रिया राबवते, त्याच्यामध्ये संपूर्ण देशभरातल्या गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या पंधरा टक्के सीट, त्याचबरोबर AIIMS, JIPMER, Aligarh Muslim university, Banaras Hindu university, त्याचबरोबर जेवढे काही डीम युनिव्हर्सिटी आहेत M B B S B D S संदर्भातल्या, त्यांचा राऊंड झालेला आहे, त्यांच्या रिपोर्टिंग आणि जॉईनिंगच्या प्रक्रियासुद्धा झालेल्या आहेत. परंतु आत्ता दरम्यान स्टेटचा रिझल्ट लागलेला आहे आणि जर एखाद्या विद्यार्थ्याला तिकडेसुद्धा एम सी सीमध्ये कॉलेज मिळालेलं आहे आणि इकडे स्टेटमध्ये सुद्धा कॉलेज मिळालेलं आहे आणि विद्यार्थ्याला असं वाटतंय की स्टेटमधल्या कॉलेजला ॲडमिशन घ्यावं, तर विद्यार्थी एम सी सीचं ॲडमिशन त्या ठिकाणी कॅन्सल करू शकतो. त्या संदर्भातली महत्त्वाची नोटीस जी आहे ती एम सी सीच्या वेबसाईटवर आलेली आहे, तीसुद्धा विद्यार्थ्यांनी पाहणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना जर एम सी सीमध्ये म्हणजेच एखाद्या विद्यार्थ्याला डीम युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे आणि आत्ता त्यांना कॅन्सल करायचं, ॲडमिशन घेतलं असलं तरी, तर विद्यार्थी कॅन्सल करू शकतात. कसल्याही प्रकारचे सिक्युरिटी डिपॉझिट विद्यार्थ्यांचे जप्त केले जाणार नाही. विद्यार्थी सेकंड राऊंडला सुद्धा एलिजिबल होणार आहे. त्यामुळे जर विद्यार्थ्यांना ॲडमिशन कॅन्सल करायचं असेल तर विद्यार्थी ॲडमिशन कॅन्सल करू शकतात. कॅन्सल करण्यासाठीची शेवटची डेट दिलेली आहे तीन नऊ दोन हजार चोवीसपर्यंत विद्यार्थी सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपला ॲडमिशन एम सी सीमध्ये जर ॲडमिशन घेतला असेल, म्हणजेच मेडिकल काउन्सिलिंग कमिटीच्या ऑल इंडिया कोट्याच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमधून तुम्हाला एखादं कॉलेज मिळालेलं आहे आणि आत्ता पुन्हा स्टेटमध्ये एखादं कॉलेज मिळालेलं आहे आणि जर तुम्हाला स्टेटमधलं कॉलेज घ्यायचं असेल तर ऑल इंडियाचं ॲडमिशन तुम्ही डायरेक्ट त्या ठिकाणी कॉलेजला जाऊन कॅन्सल करू शकता. तुमचे जे काही डिपॉझिट रक्कम आहे ते सुद्धा तुमची सेफ राहणार आहे. अशा प्रकारची एम सी सीची सुद्धा एक महत्त्वाची नोटीस आहे. बाकी इतर डिटेल जी प्रोसेस आहे ती आपण कालच्या व्हिडिओमध्येच विद्यार्थ्यांसोबत डिस्कस केलेली आहे. आत्ता कॉलेजेसचे काही कॉलेजेस जे आहेत त्यांचे फी स्ट्रक्चर आत्ता थोडेफार चेंजेस होताना आपल्याला पाहायला मिळतात. आज संध्याकाळपर्यंत कॉलेजेसचे ऑफिशियल फी स्ट्रक्चर आपाप त्यांच्या त्यांच्या वेबसाईटवर येतील, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी डाउनलोड करून उद्यापासूनच ॲडमिशनच्या प्रोसेसला सुरुवात करायची आहे. लास्ट डेटला विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी पोहोचायचं नाही, त्या ठिकाणी असंख्य अडचणी येऊ शकतात, सर्व्हरच्या सुद्धा अडचणी येऊ शकतात, कारण कॉलेजला तुमचे डॉक्युमेंट पुन्हा एकदा सी ई टी सेलच्या पोर्टलवर अपलोड करावे लागतात, कारण कॉलेजचं पोर्टल हे साडेपाच वाजेपर्यंत पाच तारखेच्या चालू राहणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा अनेक अडचणी येऊ शकतात. त्यामुळे लास्ट डेटचा वेट न करता विद्यार्थ्यांनी जेवढं लवकर होईल तेवढं आपलं ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करून घ्यायचे आहेत. पुन्हा एकदा ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेजेस मिळालेले आहेत त्या विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन, त्याचबरोबर त्या ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं नाहीत अशा विद्यार्थ्यांना पुढील राऊंडसाठी शुभेच्छा देऊन आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.